नमस्कार मित्रांनो, ओम साई पत्रावळी उद्योग या माध्यमातून आम्ही 4-5 वर्षापूर्वी हा व्यवसाय टाकला होता. तर माझे नाव प्रमोद भगत शेळके, मुक्काम पोस्ट हराळवाडी, तालुका मोहोळ. तर आम्ही माझं आयटीआय शिक्षण झालं आहे. 12वीनंतर आयटीआय केलं आणि त्याच्यानंतर कंपनीमध्ये एक 4-5 वर्ष जॉब केला. पण हवं तसं पगार पण मी भेटत नव्हता आणि काम दुसरीकडे करण्यापेक्षा काहीतरी व्यवसाय करण्याची धडपड होती, म्हणून मी फॅब्रिकेशन टाकलं होतं. फॅब्रिकेशन एक 4 वर्ष केलं आणि परत हे नवीन काहीतरी स्वतःचं प्रोडक्ट करण्यासाठी काहीतरी करावं म्हणून हे पत्रावळी उद्योग हे आमच्या काकांनी माझ्या डोक्यात घातलं की काहीतरी ही नवीन आले, ताटांचं न करता हे पेपर प्रोडक्ट करावा, म्हणून मी पत्रावळी उद्योग टाकला. सर्वप्रथम ही 1 लाखाची मशीन घेतली आणि रिझल्ट चांगला आला. म्हणजे गाव लेवलला मार्केटिंग करत करत आम्ही पुढं जाऊन 20 किलोमीटर एरियामध्ये मार्केटिंग केली. 2-3 वर्ष अडचणी भरपूर आल्या, पण मागं न हटता आम्ही प्रयत्न चालू ठेवला आणि पुढं जाऊन आता 4 मशीनचं प्रोडक्शन आम्ही काढतो आणि सीझनमध्ये खर्च जाऊन एक 50-60 हजार रुपये आम्ही कमवतो आणि हाफ सीझनमध्ये 20 ते 30 हजार रुपये आम्ही कमवतो. तर नवीन व्यावसायिकांसाठी एवढंच सांगू इच्छितो की व्यवसाय करायला पहिली 2-3 वर्ष मागं न हटता मार्केटिंग वगैरे व्यवस्थित केलं ना, व्यवसाय 100% सक्सेस होतो.
काय काय बनवतात तरी?
आम्ही पत्रावळीमध्ये जाड पत्रावळी नॉनव्हेज खाण्यासाठी म्हणलं तर बफेचं ताट करतो आणि 4 CPमध्ये म्हणजे कप्पा पत्रावळी 14 इंचीमध्ये कप्पा पत्रावळी, प्लेन पत्रावळी आणि नाश्ता प्लेटमध्ये 3 इंची नाश्ता प्लेट, 4 इंची आणि 5 इंची नाश्ता प्लेट बनवतो. आणि द्रोणमध्ये म्हटलं तर 6 नंबर द्रोण आणि 8 नंबर द्रोण, हे पेपर प्रोडक्टमधले सगळे आयटम आम्ही बनवतो.